महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाबाबत बैठकांचं सत्र सुरू असलं तरी सर्वच राजकीय पक्षांनी maharashtraतील सर्वच्या सर्व जागा लढण्याच्या दृष्टिकोनातून तयारी ठेवलेली आहे.
विधानसभा अर्जासाठी होऊ द्या खर्च. इच्छुक उमेदवारांमुळे Congress मालामाल. इच्छुकांच्या अर्जातून 40 कोटींचा पक्षनिधी. लोकसभा निवडणुकीत maharashtraत सर्वात मोठा पक्ष ठरला तो Congress. काँग्रेसने 13 जागांवर विजय मिळवला. साहजिकच आता विधानसभेलाही काँग्रेसमधल्या अनेकांच्या महत्वाकांक्षा बळावल्या. त्यामुळेच आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांनी भरभरून अर्ज केले. 288 मतदारसंघातून 2500 पेक्षा जास्त अर्ज काँग्रेसकडे प्राप्त झाले. उमेदवारी अर्जांसोबत खुल्या प्रवर्गासाठी 20,000 तर महिला आणि आरक्षित प्रवर्गासाठी 10,000 पक्षनिधी घेण्यात आलाय. त्यामुळे उमेदवारी अर्जाबरोबर प्रदेश काँग्रेसला जो पक्षनिधी प्राप्त झाला त्याची रक्कम सुमारे 40 कोटींपर्यंत गेली आहे. प्रदेश काँग्रेसने जुलैच्या पहिल्या आठवड्यात विधानसभा इच्छुकांना अर्ज पाठवण्याचं आवाहन केलं होतं. अर्ज करण्याची मुदत 10 ऑगस्ट पर्यंत होती. ज्या मतदारसंघात काँग्रेसचा विद्यमान आमदार आहे तिथे इच्छुक कमी आहेत. विदर्भ आणि मराठवाड्यातून अधिक संख्येने इच्छुक आहेत. प्रत्येक मतदारसंघात सरासरी 8 ते 10 इच्छुक आहेत. 57 राखीव मतदारसंघात इच्छुकांचं प्रमाण अधिक आहे. राखीव मतदारसंघात इच्छुकांचं प्रमाण 15 ते 20 पर्यंत आहे. mumbai तील 36 मतदारसंघात 200 पेक्षा अधिक इच्छुक आहेत. उमेदवारी अर्जांमध्ये उच्च शिक्षित, महिला, तरुण इच्छुकांचं यंदा मोठं प्रमाण आहे. काँग्रेसकडे सध्या 45 आमदार आहेत. विद्यमान आमदार वगळता 50 ते 60 जागांसाठी इच्छुकांमध्ये चुरस आहे.
काँग्रेसला जे तिकीट मागण्याची चढाओढ आपण पाहताय त्याच्या कारणच असं आहे की आज maharashtraमध्ये Congress पक्षच एकमेव पक्ष आहे की ज्या पक्षाकडून आशा अपेक्षा जनतेच्या पूर्ण करू शकतात आणि म्हणून मोठ्या प्रमाणात उमेदवारांनी आज Congress पक्षाला अर्ज केलेला आहे.
लोकसभा निकालात काँग्रेसने राज्यात सर्वाधिक जागा जिंकल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढलाय. विधानसभेला Congress 100 पेक्षा अधिक जागांवर लढण्याची मागणी करणार असल्याची माहिती आहे. सध्या काँग्रेसकडे 45 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यामुळे इच्छुकांमधून नेमकं कुणाला तिकीट मिळणार यासाठी मोठी चुरस दिसणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.
Zee 24 Taas.